हे टायमिंग धरले का? सेट गो. हळूहळू हळू, एवढ्या जोरात नाही पळायचं. हां, एकसारखं पळायचं, एकसारखं. हा, दम जाऊन द्यायचा. रम्या पूर्ण करा जा. बोलायचं ना, बोलायचं नाही. मी जर वेळेला काहीतरी मोटिवेशन सांगत असतो, पण जर आपल्याकडे गाडी नव्हती त्याच्यामुळे मोटिवेशन सांगता येत नव्हतं. जो सोळाशे मीटरचा डेमो आपण रोडवरनं घेतो हा भरतीच्या वेळेला रोडवरनंच असेल असं सांगता येत नाही, पण रोडवरचा आणि गोलच्या ह्याच्यात जरा फरक असतो. रोडवर ज्या वेळेला पळत असतो त्यावेळेला आपलं ध्येय निश्चित असतं आणि ज्या वेळेला आपण गोल पळत असतो त्यावेळेला आपलं ध्येय निश्चित नसतं. ज्या वेळेला आपण गोल पळतो त्यावेळेला गोल पाळण्यामुळे आपलं विचाराची क्षमता वेगळी राहते. गोल पाळ गोल पळतो त्यावेळेला आपण असा विचार करत असतो की लवकर ग्राउंड संपावं, एक राऊंड झाला, दोन राऊंड झाला. आणि ज्यावेळेला आपण सरळ पळत असतो त्यावेळेला आपल्याला ध्येय निश्चित नसतो, ज्या म्हणजे आपल्याला आवाका निश्चित नसतो आणि आपण त्या पद्धतीनं पळत असतो. आज काल आम्ही दोन डेमो घेतलं, पण ते काल दोन डेमो घेताना काय घेतलं, गोल पद्धतीचं घेतलं. आपण जसा विचार करू तशा पद्धतीनं आपल्या जीवनात घडत असतं असं मी सारखं म्हणत असतो. ज्यावेळेला आपण ग्राउंड करत असतो, पळत असतो, त्यावेळेला आपण असा विचार केला पाहिजे की आपण चांगलं पळतोय, आपण चांगलं करतोय, आपलं चांगलं टायमिंग येणार आहे असा विचार केला पाहिजे. तसा विचार केला तरच तुम्ही काहीतरी करणार आहे. तुम्ही चल फिर तरच तुम्ही चांगला ग्राउंड हे करणार आहे. किती पोरगं प्रामाणिक आहे बघा. गाडीला वायसा टाक, चल. एवढं हळूहळू इतकं मागं राहिले से. चल चल लवकर. त्याड्या पप्पांनी फोन करणार आहे मी टायमिंग सांगायला. चल हळूहळू हळूहळू, ए हळूहळू हळूहळू चल लवकर. आत पळ, आत पळ, आत पळ, चल लवकर.
पोरं पुढं गेली ते पळत बघूया आपण. पुढनंच वळ, पुढनंच वळ, एक सारखं पळायचं, एक सारखं. चल चल जेड्या चल. पिलू काय आपला फौजी पोचला. पोरं माग आपण काढत बसलो त्याच्यामुळं. चल चल, चांगलं टायमिंग आलंय, चल वड जोरात पाय चल, शबास, चल वड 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 जोरात, चल चल चल. हे बोल, ही गाडी बंद कर. ओट ओट ओट, चालत जायचं पुढं. वड बोल.
पाच आठ.
पोरीनं जावं तर इकडं चालत ना, तर इकडं जावं चालत. हा बोल.
पाच सत्तावीस.
पाच सत्तर, ए स्पीड न चल.
पाच तीस.
आयशा पळ,
पाच तेहतीस.
आयशा जोरात चल. बोल मोठ्यानं बोल.
पाच चाळीस.
आब्या बोल.
पाच पंचेचाळीस.
चल चल
पाच पन्नास.
पुढं पुढं चल, पुढं हो तिकडं.
पाच बावन्न. पाच अठ्ठावन्न.
चल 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 लवकर, तुला हलवू नको.
सहा सहा दोन.
चल वडके,
सहा नऊ. सहा दहा. सहा बारा. सहा चौदा.
चला पुढं पुढं.
ए बाबा,
तुला हलवलंस ना तू? चल लवकर. अजून पण प्रेम्याचं टायमिंग बघणार आहे. प्रेम किती टायमिंग मध्ये येतोय बोल.
सात.
सात मिनिटं. चल चल चल, कमॉन अक्षय कमॉन.
सात सतरा.
चल वड वड जोरात.
आठ मिनिट.
प्रेम्या वड, चल प्रेम्या कमॉन. चल वड.
ये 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 लवकर.
हा
आठ बावीस.
किती कमी झालं?
पन्नास होता, आठ पन्नास होता.
आठ पन्नास होतोय, आठ बावीस केले त्याने. एक दिवस ते पियुषला असाच कट करीत जाणार पुढं. चल चल चल, जोरात जोरात शेवट. हा बोल.
आठ बेचाळीस.
ए बाकी जाऊ, चला जाऊ जाऊ, निघाला कुठं पळा. चला. किती
नऊ सहा.
अजून कोण नाही सर तिथे? थांबले.
ती बारकी आहे की ती बारकी पळणार.
दो भी भैया जी को एक दे.
ओय शबाश शबाश, चल. अगं जाऊ नको रस्त्यात.
ए,
कुणी मारलं त्यांनी आकार.
शाबास शाबास शाबास, चल. कायम राहिलं. ए गाडी बघ, गाडी बघ. काल मला असं घ्या वाटलेलं, बोलायचं नाही म्हटलं, उडून दे जोरात.
उभा राहतो ना बरोबर मध्ये.
आणि आधीच होता या बाजूला, तूच मला दिसलं.
पूर्ण कर, पूर्ण.
बोल किती?
दहा दोन.
दहा दोन. मस्त टायमिंग आलं पहिला डेमो.
स्टॉप करू का?
हा, अशी जिद्द ठेवायची म्हणजे जमते. हा.